वाढत्या आरोग्य खर्चाने आणि उच्च विमा प्रीमियमने चिंतेत आहात का? तुमच्या बजेटवर ताण येऊ देऊ नका. हे खरं आहे की आरोग्य सेवा खर्च वाढत आहे आणि उच्च रक्तदाब, मधुमेह आणि उच्च कोलेस्ट्रॉल यांसारख्या जीवनशैलीशी संबंधित आजार अधिक प्रमाणात होत आहेत. आरोग्य विमा आता चैनीचा नाही तर गरजेचा विषय बनला आहे. अचानक आजारपणामुळे मोठे वैद्यकीय खर्च होऊ शकतात. रोबोटिक सर्जरी आणि जीन एडिटिंग सारखे वैद्यकीय प्रगती आश्चर्यकारक आहेत, परंतु त्यांचा खर्च भरपूर असतो. सर्वसमावेशक आरोग्य विमा महाग वाटतो, पण तो स्वस्त करता येऊ शकतो. आरोग्य विमा प्रीमियम न गमावता कमी करण्याच्या काही स्मार्ट टिप्स आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. सर्वात आधी लवकर खरेदी करा. वय कमी आणि तब्येत चांगली असेल तर प्रीमियम कमी लागतो. पंचवीस वर्षाच्या व्यक्तीला चाळीस वर्षाच्या व्यक्तीपेक्षा कमी प्रीमियम भरावा लागतो. याशिवाय प्री एक्झिस्टिंग कंडिशनसाठी प्रतीक्षा कालावधीही आधीच पूर्ण होतो. नेटवर्क रुग्णालय वापरा. विमा कंपनीच्या नेटवर्कमध्ये असलेल्या रुग्णालयांमध्ये उपचार घेतल्यास प्रीमियम सुमारे पंधरा टक्के कमी होतो. बेड शेअरिंगचा विचार करा. काही विमा योजना मल्टी बेड शेअरिंगसाठी कमी प्रीमियम देतात. ई एम आयमध्ये प्रीमियम घ्या. कमी कव्हरेज असलेली स्वस्त योजना घेण्याऐवजी प्रीमियम हप्त्यामध्ये घ्या आणि संपूर्ण रक्कम एकदम भरायची वेळ तुमच्यावर येणार नाही. चांगला सिबिल स्कोर ठेवा. आर्थिक स्थिरता दर्शवणारा उच्च सिबिल स्कोर असल्यास काही विमा कंपन्या पंधरा टक्केपर्यंत सवलत देतात. सुपर टॉपअप योजना. तुमच्या मूळ विमा मर्यादेपेक्षा जास्त खर्च झाल्यास या योजना कव्हर वाढवतात. आता याच्या अतिरिक्त गोष्टी विचारात घ्या. काही पर्याय जसे की डिडक्टिबल्स आणि को पेमेंट प्रीमियम कमी करू शकतात, पण अशा वेळी काही खर्च तुम्हालाच भरावे लागतात. डिडक्टेबलमध्ये एक ठराविक रक्कम भरावी लागते, तर को पेमेंटमध्ये तुम्हाला क्लेमच्या एका ठराविक टक्केवारीप्रमाणे खर्च करावा लागतो. डिजिटल जा. ऑनलाईन विमा खरेदी केल्याने अतिरिक्त शुल्क टाळता येतात आणि विविध योजना सहज तुलना करता येतात. आरोग्य विम्याच्या किमतींना घाबरू नका. योग्य पर्याय निवडून तुम्ही कमी खर्चातील चांगला विमा मिळवू शकता. विमा कव्हरेज कमी न करता प्रीमियम करणेही शक्य आहे. तुमच्या आरोग्याचा आणि आर्थिक सुरक्षेचा ताबा घ्या. योग्य अभ्यास करा आणि आजच सुयोग्य निर्णय घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.